हिवाळ्यात उपयुक्त असे ड्रायफ्रूटचे लाडू मी आज तुम्हाला दाखवणार आहे. शक्तिवर्धक तर लाडू आहेतच, पण चविष्टही खूप आहेत. तर ह्याही लाडू तुम्ही नक्कीच करून पहा. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी मी बदाम घेतले एक बाऊल, एक बाऊल मनुके घेतले. ड्रायफ्रूट तुम्ही जास्त प्रमाणातही घेऊ शकता, पण मी एक बाऊल या अंदाजाने घेतलेला आहे. तर काजू घेतले, अक्रोड घेतले आणि पंपकिन सीड्स घेतलेत अर्धी बाऊल, आणि गूळ एक बाऊल घेतला आहे आणि शेंगदाणे घेतले आहेत एक बाऊल, आणि त्यामध्ये आपल्याला तीळही घालून घ्यायचे. तीळ उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही नक्की तिळाचा वापर करा. आणि आता एक बाऊल मी खजूर घेतलेले आहे, खजुराच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. खजुरामुळे लाडवाला बाइंडिंग येतं, त्यामुळे खजूरही घाला. आता एका कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तूप घालून घेत आहे आणि हे सगळे ड्रायफ्रूट आपण भाजून घेणार आहोत. आधी मी बदाम घालून घेतले. बदाम भाजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी पहिल्यांदा बदाम घालून घेत आहे आणि एक मिनटं परतल्यानंतर काजू घालून घेत आहे. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. याप्रमाणे थोडंसं लालसर झाल्यावर आपल्याला त्यामध्ये अक्रोड घालून घ्यायचं आहे. जास्त ड्रायफ्रूट करपवू नका. क्रंचीनेस येण्यासाठी आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. ला लाडवाला चांगली चव येते. याप्रमाणे ड्रायफ्रूटही आपले सगळे भाजून झालेले आहेत. आता पंपकिन सीड्स मी त्यात घालून घेत आहे. ती अर्धी बाऊल घेतलेली आहे. बाकीचे सर्व ड्रायफ्रूट मी एक एक बाऊल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक बाऊल मी मनुकेही घालून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून ठेवले आहेत. आता दुस कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेत आहे. शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पाच मिनटं लागतील स्लो गॅसवरती. याप्रमाणे आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. हे व्यवस्थित सगळं भाजून झाल्यानंतर आपण थंड करत ठेवूया. थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये आपल्याला खजूरही घालून घ्यायचं आहे. खजूर घातल्यामुळे आपल्याला लाडवाला बाइंडिंग व्यवस्थित येतं, त्यामुळे खजूरही त्यात घाला. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरला लावून घेत आहोत. मिक्सरला आपण जास्त पावडर करून घ्यायची नाही आहे, थोडंसं क्रश करायचं आहे, जाडसर असं ठेवायचं आहे. बघा याप्रमाणे याप्रमाणे आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे. बघा याप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण एका कढईमध्ये गूळ घालून घेणार आहोत. गूळ आपण कमी प्रमाणात घेतला आहे, एक बाउलच घेतला आहे, कारण ड्रायफ्रूटमध्ये आपण खजूर टाकलेले आहेत, त्यामुळे गोडवा त्या खजुरामुळे येतोच. मी ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे आणि दोन चमचे तुपामध्ये फक्त विरघळून घ्यायचं आहे, पाक करायचा नाही आहे. विरघळून झाल्यानंतर आपण ती ड्रायफ्रूटची पावडर केलेली होती ती आपण त्यात घालून घेत आहोत. जाडसर अशी पावडर आहे, ती व्यवस्थित आपण त्या पाकामध्ये मिक्स करूया. ह्या गुळामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण लाडू वळून घेणार आहोत. कोमट असतानाच आपण लाडू वळून घेत आहोत, म्हणजे व्यवस्थित वळले जातील. आता पिस्ता घेतला आहे मी एक बाव पाव बाऊल आणि त्याचे मी स्लाइस करून घेणार आहे स्लायसरने. बघा याप्रमाणे मी स्लाइस करून घेतले आणि ते मी लाडवावर डेकोरेट करणार आहे. पिस्ता आपण त्याच्यामध्ये घातला नव्हता ड्रायफ्रूट लाडूमध्ये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक बाऊल पिस्ताही घालू शकता, पण मी डेकोरेट करण्यासाठी पिस्ता नंतर घालणार आहे. बघा ह्याप्रमाणे लाडू वळून झालेले आहेत. असेच मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे आणि त्यावर पिस्ता मी ठेवून देत आहे आणि थोडंसं दाबून घेत आहे. याप्रमाणे आपण पिस्ता पूर्ण लावून घेतलेला आहे. असे हे माझे शक्तिवर्धक लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही करून नक्की पहा, तुमचेही खूप असे सुंदर आणि चविष्ट असे लाडू तयार होतील. या हिवाळ्यात तुम्ही हे ड्रायफ्रूटचे लाडू नक्की करून पहा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.